Lesson 26, इलाच्या घरी. इलाच्या घरी. पुढील संवाद विद्यार्थ्यांना नाट्यमय रूपात ऐकवावे. वर्गातील विद्यार्थ्यांच्या संवाद वाचनाचा पुरेसा सराव करून घ्यावा. संवादांचे विद्यार्थ्यांकडून सादरीकरण करून घ्यावे. तोंडी काम. इथे एक नाटक आहे इथे दिलेलं. तर याच्यामध्ये पात्र आहेत. गौरी: अगं इला, तू नव्या घरी केव्हा गेलीस? इला: मागच्या रविवारी. गौतम म्हणतो, कसं आहे तुझं घर? इला: छान आहे. उद्या रविवार आहे. मी पत्ता सांगते, तुम्ही उद्याच या माझ्या घरी. उषा: आम्ही उद्या 11 वाजता तुझ्या घरी येऊ. सगळेजण पत्ता शोधत शोधत इलाच्या घरी येतात. इलाची आई सर्वांचे स्वागत करते. अंकिता: अय्या इला, कसलं हे तुझं घर? ही तर उंच इमारत आहे. अंजू: आणि इमारतीभोवती छान फळबाग आहे. रेहाना म्हणते, आम्ही बागेत फिरलो. आंबा, कवठ, बोर, पपई अशी वेगवेगळी फळझाडं पाहिली. इलाची आई म्हणते, मुलांनो, तुम्ही आमच्या घरी आलात, गोडधोड खाऊ खा, माठातलं गारगार पाणी प्या, खेळा आणि मजा करा. मुले थोडा वेळ खेळतात. गौरी: इला काकू, येतो आम्ही. सर्वजण म्हणतात, वा, आजची सुट्टी मजेत गेली. हे कुठे गेले होते सर्व लोक? हे इलाच्या घरी गेले होते. इलाच्या वडिलांनी नवीन घर बांधलं होतं आणि ते त्या जागी शिफ्ट झाले होते नवीन घरामध्ये. तर इलाचे जे मित्र होते गौरी, उषा, अंकिता यांना इलाचं घर पाहायचं होतं. तर ते एके दिवशी काय झालं, ते इलाच्या घरी गेले. आणि त्यांनी इलाचं घर बघितलं. इलाचं घर खूप मोठं होतं, उंच होतं आणि खूप ऐसपैस होतं. इमारतीभोवती छान फळबागा होत्या. त्या फळबागामध्ये आंबा, कवठ, बोर, पपई अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडे होती. मुलांनी त्याचा आस्वाद घेतला. सोबतच आईने जे बनवलं होतं घरी गोडधोड ते सुद्धा खाऊ खाल्लं. आणि थंडगार माठातलं पाणी पिलं आणि मग ते काही वेळ त्या बागेमध्ये खेळली मुलं आणि त्याच्यानंतर मग ती सर्व मुलं आपल्या घरी निघून गेली आणि अशा प्रकारे त्यांनी आजचा सुट्टीचा दिवस मजेत काढला. सांगा, इला नव्या घरी कधी गेली होती? इला नव्या घरी केव्हा गेली? इला नव्या घरी मागच्या रविवारी गेली. मैत्रिणी इलाचे घर पाहायला कधी जातात? उत्तर आहे, मैत्रिणी इलाचे घर पाहायला रविवारी जातात. फळबाग कुठे आहे? फळबाग जी आहे इलाच्या घराच्या परिसरात आजूबाजूला आहे, फळबाग आहे. मुलींनी बागेत कोणती कोणती फळे पाहिली? मुलींनी बागेमध्ये कवठ, आंबा, फणस इत्यादी फळे पाहिली. मुलींनी बागेत हां, इलाच्या आईने मुलांना काय दिले? इलाच्या आईने मुलांना गोड खाऊ दिले. इलाच्या आईने मुलांना गोड खाऊ दिले. तुमच्या घराचे, मैत्रिणीचे घराचे वर्गात वर्णन करा. पहा, इमारत, कवट, हे आहे कवट, हे आहे माठ, हा आहे पेला, है ना. शब्द नवे आणि न्यू, नवे न्यू. मागच्या रविवारी, लास्ट संडे. मागच्या रविवारी आणि लास्ट संडे बोलते उसको. कसं, how, how means कसा, कसा आहेस. टुमारो, टुमारो मीन्स उद्या, उद्या. TOMORROW, tomorrow means उद्या. पत्ता आणि address, address, my house address म्हणजे माझ्या घराचा पत्ता. 11 वाजता, 11 ओ क्लॉक, 11 वाजता आणि 11 ओ क्लॉक. उंच इमारत आणि टॉल बिल्डिंग, उंच इमारत आणि टॉल बिल्डिंग. हे बघा इमारत, टॉल बिल्डिंग. फळबाग, फळबाग आणि ते फळांची, फ्रूटची झाडं असतात अशी अशी बाग. आंबा आणि मँगो. कवट आणि वूड ॲपल, वूड ॲपल आणि कवट. बोर, बोर आणि बोर पण बोर बेरी, त्याला म्हणतात बेरी. गोड खाऊ आणि स्वीट फूड. माठ, अर्थन पॉट आणि हे माठ, हा आहे माठ. हां, गार पाणी, याच्यामध्ये काय असते? गार पाणी असते याच्यामध्ये. हां, कोल्ड वॉटर असते, गार पाणी म्हणजे कोल्ड वॉटर. आणि मजा म्हणजे एन्जॉय, ENJOY, enjoy आणि मजा, खूप मजा आली. हे सर्व करून या मुलांना खूप मजा आली. शब्द बनवा. का ड ए, याचा काय बनवलं? ए ड का, याचा शब्द बनवला ए ड का. हां, हा काय? स ई म, याचा शब्द बनल स म ई, याचा काय शब्द बनल? स म ई. जसं इथे अन न स बनवला आहे इथे. हां, इथे काय? क ड मा, याचं काय बनल? मा क ड, याचं बनल मा क ड, माकड, है ना. याचा इथे काय? न मा. हां, याचं काय? मा न, मान असं बनेल. त्यानंतर काय? पाकल. हां, पाकल का बनल याचा शब्द? पालक. याच्यापासून काय शब्द बनल? पालक, पालक. हे काय? ल न सु, ल न सू पासून काय बनल? ल सु न, ल सु न. हे काय ते? क क ड. हां, इथे क क ड क, याच्यापासून बनल क ड क.